चंद्र हा मानवासाठी कायमच कुतूहलाचा विषय राहिलाय. त्यामुळे जसजसं विज्ञान प्रगत होत गेलं तसतसं चंद्रावर संशोधन करण्याचं प्रमाणही वाढायला लागलं. अनेक मोहिमा चंद्रावर काढण्यात आल्या. त्यातून आतापर्यंत चंद्रावर अनेक माणसं आणि प्राणी सुद्धा जाऊन आलेत. हे तर आपल्याला माहितीच आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे का की एका व्यक्तीला चंद्रावर चक्क दफन सुद्धा करण्यात आलंय? हो, जिथे कोणतीही जीवसृष्टी नाही तिथं अगदी ओसाड प्रदेशात त्या व्यक्तीला दफन करण्यात आलं होतं. कोण होती ती व्यक्ती आणि तिला चंद्रावर का दफन करण्यात आलंय आणि महत्वाचं म्हणजे कसं? इंटरेस्टिंग स्टोरी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. Eugene Shoemaker नावाचं एक अमेरिकन शास्त्रज्ञ होतं. अमेरिकेच्या नासा या स्पेस सेंटरमध्ये ते खगोलशास्त्रज्ञ होतं. याच Eugene Shoemaker यांनी आपल्याला मृत्यूनंतर चंद्रावर दफन करण्यात यावं अशी इच्छा बोलून दाखवली होती. पण चंद्रच का? लोकांना एकटेपणा खायला उठतो, पण या Eugene Shoemaker यांना मृत्यूनंतरही जगापासून एवढं लांब का जायचं होतं? सुरुवातीपासून सांगताय तर Eugene Shoemaker यांना चंद्राचं लहानपणापासूनच फार आकर्षण होतं. त्यामुळेच त्यात पुढे काम करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नासा जॉईन केलं. तिथं त्यांनी अनेक प्रयोग केले. युरेनियमचा शोध लावला. तसंच पृथ्वीवर जे सरोवर आहेत, जसे की लोणार सरोवर, काही अभ्यासकांचा असा समज होता की ते सरोवर ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे तयार झालेत. पण Eugene Shoemaker यांनी मात्र हे समज खोडून काढले आणि सिद्ध केलं की हे सरोवर ज्वालामुखीमुळे नाही तर उल्कापिंड पृथ्वीवर आदळल्यावर असं सरोवर तयार होतं. अर्ध आयुष्य त्यांनी धूमकेतू, वेगवेगळे लघुग्रह, उल्कापिंड शोधण्यात घालवले. त्यांच्या पत्नीसोबत त्यांनी शूमेकर लेव्ही 9 या धूमकेतूचा शोधही लावला होता. त्यानंतर त्यांनी चंद्राचा अभ्यास करायला सुरुवात केली. चंद्रावरच्या घाटांचा, खड्ड्यांचा, तिथल्या वातावरणाचा त्यांनी अभ्यास केला. अभ्यास करता करताच त्यांना चंद्रावर जाण्याची इच्छाही निर्माण झाली. त्यासाठी ते तयारी सुद्धा करत होते, पण त्यांच्या काही मेडिकल रिझन्समुळे चंद्रावरच्या वातावरणात त्यांचं शरीर फिट होण्यासारखं नव्हतं. त्यामुळेच तेव्हाच्या चंद्र मोहिमेत त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. Eugene Shoemaker फार निराश झाले होते या गोष्टीमुळे, पण त्यांनी ठरवलं की आपण इतरांना चंद्रावर जाण्यासाठी तयार करायचं. मग ते इतर अंतराळवीरांना ट्रेनिंग देऊ लागले. अपोलो मिशनच्या ॲस्ट्रॉनॉटला चंद्राच्या पृष्ठभागावर नक्की काय शोधायला हवंय या बाबतीतही त्यांनी अनेकांना प्रशिक्षण दिलंय. तसंच त्यांना चंद्राचे खडक आणि खड्डे कसे ओळखायचे आणि त्यांचं विश्लेषण कसं करायचं हेही शिकवलं. पण त्यांची चंद्रावर जाण्याची तळमळ मात्र कायमच होती, ती काही संपत नव्हती. अनेकदा त्यांच्या पत्नी आणि सहकारी कॅरोलिन पॉर्को यांच्याजवळ ते बोलूनही दाखवायचे की जिवंतपणी तर मला चंद्रावर जाता येत नाहीये, पण किमान मृत्यूनंतर तरी तुम्ही मला चंद्रावर पाठवा. शेवटी 18 जुलै 1997ला ऑस्ट्रेलियात उल्कापिंडाचा शोध घेत असताना शूमेकरचा कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्यावेळी ते 69 वर्षांचे होते. त्यावेळी त्यांच्या पत्नी त्यांच्या सोबत होत्या, पण त्या यातून वाचल्या. त्यांनीच मग नंतर नासालाही माहिती दिली शूमेकर यांच्या शेवटच्या इच्छेची. शूमेकर यांचं नासासाठी दिलेलं योगदान आणि त्यांचं अफाट ज्ञान याला सन्मान म्हणून मग नासाने त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करायचं ठरवलं.
Shoemaker यांचं कुटुंब आणि मित्रपरिवार सुद्धा या इच्छेमध्ये सहभागी होता. त्यामुळे मग नासाने सेलेस्टिस कंपनीला फोन करून याबाबत मदत करण्यास सांगितलं. ही कंपनी माणसांच्या अस्थीला अंतराळात पाठवण्याची सोय करून देते. त्यानुसार ती कंपनी शूमेकर यांच्या अस्थी अंतराळात पाठवण्यासाठी तयारही झाली. शूमेकर यांच्या अस्थी चंद्रावर पाठवण्यासाठी त्या कंपनीने पॉलीकार्बोनेट कॅप्सूल तयार केली. त्यामध्ये शूमेकर यांच्या अस्थी ठेवण्यात आल्या आणि मग अखेर शूमेकर यांनी अंतराळात उड्डाण केलं. अर्थातच 1998मध्ये चंद्रावर गेलेल्या ल्युनार प्रॉस्पेक्टर स्पेसक्राफ्ट या यानामधून शूमेकर यांच्या अस्थी, त्यांच्या शरीराची राख चंद्रावर गेली आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर त्यांच्या अस्थी असलेली ती पॉलीकार्बोनेट कॅप्सूल दफन झाली. त्या कॅप्सूलमध्ये शूमेकरचा फोटो, त्यांचं नाव आणि तारखा लिहिलेली पितळी फॉईल सुद्धा ठेवण्यात आली होती. अशी माहिती सांगितली जाते की ल्युनार प्रॉस्पेक्टर यानाने 31 जुलै 1999ला मिशन पूर्ण केलं आणि युजिन शूमेकरच्या अस्थीला घेऊन ते जाणून बुजून चंद्राच्या पृष्ठभागावर कोसळलं. आणि हो, ज्या कॅप्सूलमध्ये त्यांच्या अस्थी होत्या त्यावर विल्यम शेक्सपियरच्या रोमियो अँड ज्युलिएट या नाटकातल्या काही ओळी सुद्धा लिहिलेल्या होत्या. त्या ओळी अशा होत्या की "When he will die, take him out in little stars. He will make the face of heaven so fine that all the world will be in love with night." तुम्हाला ही इंटरेस्टिंग माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.